मंडळी, राज्यातला मराठा आणि ओबीसीमधला वैचारिक संघर्ष वैयक्तिक पातळीला आणि अतिशय टोकाला नेला जातोय का? एकमेकांची उणीदुणी काढणं, जाहीर धमक्या देणं, खालच्या पातळीला जाऊन एकमेकांवर चिखलफेक करणं, आव्हान प्रति आव्हान देणं हे मराठा ओबीसी नेत्यांमध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये सुरू आहे ते आपण बघतोय. पण आता तो संघर्ष अतिशय टोकाला म्हणजे जीवघेण्या पातळीवर पोहोचलाय का हा प्रश्न आहे. हा प्रश्न पडण्याचं कारण आहे मराठा आंदोलक manoj jarange पाटील यांना जीवे मारण्याची दिलेली कथित सुपारी. आरोप आहे की ती सुपारी माजी मंत्री धनंजय मुंडेंनी दिली. जरांगे यांच्या या आरोपानं एकच खळबळ उडाली. त्याला पुरावा म्हणून जरांगेंनी काही ऑडिओ क्लिप ऐकवल्या. त्यात जरांगे पाटलांचे खंदे समर्थक सामील असल्याचं समोर आलं. आरोप गंभीर असल्यामुळे धनंजय मुंडेंनीही पत्रकार परिषद घेऊन आरोप खोटारडे आणि राजकीय हेतून प्रेरित असल्याचं म्हटलं. शिवाय जरांगे आणि आपली narco test, brain mapping test करा आणि प्रकरणाची सीबीआय चौकशी करा असं आव्हान दिलं. दोन्ही बाजूंनी टोकाचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. रस्त्यावर सुद्धा कार्यकर्ते उतरलेत. पण या सगळ्या प्रकरणाचा पोलीस कसून तपास करतायत. पोलीस तपासातून या सगळ्या प्रकरणाचं सत्य बाहेर येईल अशी अपेक्षा आहे. पण प्रश्न आहे, दोन नेत्यांच्या वैयक्तिक संघर्षात दोन्ही बाजूचे समाज नाहक भरडतायत का? दोन्ही नेत्यांच्या वैयक्तिक आरोप प्रत्यारोपात समाजांना कवटाळलं जातंय का? त्यातून महाराष्ट्रातला मराठा ओबीसी मधला जो संघर्ष आहे, जी दरी आहे ती आणखी वाढण्याची भीती आहे का? आधीच गावागावातला तणाव टोकाला पोहोचलाय, त्यात पुन्हा निवडणुका आल्या आणि त्या निवडणुकीच्या तोंडावरती त्या वादाला पुन्हा हवा दिली जातीये का? आपला विरोधी संपवून टाकण्याचं खुनशी राजकारण ही या महाराष्ट्राची कदापिही परंपरा राहिलेली नाही. नैतिक आणि सुसंस्कृत राजकारणाचा वसा आणि वारसा लाभलेल्या या महाराष्ट्राला हा जीवघेणा संघर्ष कदापिही परवडणारा नाही. आणि त्यामुळे या सगळ्या संघर्षामध्ये खऱ्या अर्थानं वैयक्तिक संघर्षाचं जे काही परिमार्जन असेल ते पोलीस तपासातून समोर येणं गरजेचं आहे. पण वैयक्तिक वादाला दोन समाजातला संघर्ष ठरवणं हेही चुकीचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्याबद्दलची चर्चा आज आपण करणार आहोत. आणि